मारुतीराव मिसळवाले एमआयडीसी मध्ये शाखा शुभारंभ. अहिल्यानगर शहरामध्ये मारुतीराव मिसळवाले अस्सल मराठी चव शुभारंभ सोहळा बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता सन फार्मा चौक, नगर मनमाड रोड, अहिल्यानगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी या नूतन शॉपचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप तसेच श्रीमती कमलबाई मारुतीराव शिंदे, संस्थापक मारुतीराव मिसळवाले अहिल्यानगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सचिन भाऊ जगताप, कुमार भाऊ वाकळे, संपतदादा बारसकर, उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक संजय चोपडा, नगरसेवक राजेश कतोरे, आकाश कतोरे, नवनाथ कतोरे, सरपंच राम पानमळकर, पंचायत समिती सदस्य राहुल पानसरे व अनेक क्षेत्रातील मान्यवर, मोठ्या संख्येने ग्राहक, मित्र परिवार उपस्थित होते. मारुतीराव मिसळवाले खूप वर्षापासून नगर शहरामध्ये आपला व्यवसाय करत आहे. एक त्यांच्या हातामध्ये रुची निर्माण आहे, दुसरे मराठी चव त्याला आपण म्हणूयात, कारण कोणताही व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने करावा लागतो. त्यामुळे मारुतीराव मिसळ हे एक सुप्रसिद्ध दालन अहिल्यानगर शहरामध्ये सध्या पाहायला मिळत आहे आणि त्या मिसळची चव सुद्धा वेगळी आहे. त्यामुळे या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणावरून, वेगवेगळ्या शहरांमधून खास मिसळ खाण्यासाठी ग्राहक वर्ग येतात आणि त्यांनी ती आपली क्वालिटी जपून ठेवली आहे. या शॉपच्या उद्घाटनासाठी आमदार संग्राम जगताप यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या आता शाखा निर्माण होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी या मिसळचा आस्वाद घ्यावा असे यावेळेस मारुतीराव मिसळ यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
थांब एक मिनिट, होल्ड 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 होल्ड. अरे, ते नको उडू म्हणा.
Hold on, hold on, hold on.
आज आपल्या अहिल्यानगरच्या सर्व जे आमच्या मिसळ खवय्ये आहे, यांच्यासाठी आम्ही आता आज M I D C Sun Pharma चौक इथे पाचवी शाखा आज शुभारंभ झाला आहे. हा शुभारंभ आमचे संस्थापक अ, ज्यांनी आमच्या आजोबांच्या खांद्याला खांदा देऊन ही आमची शाखा ओपन केली, अशा आमच्या संस्थापिका कमलबाई मारुती शिंदे, तसेच आपले आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ जगताप आणि अ, कुमार भाऊ, संपत दादा यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या शाखेचं अ, शुभारंभ झाला आहे. या शाखेला ब बऱ्याच वेळा आम्हाला अ, नगरकारां म्हणजे जे आमच्याकडे मिसळ प्रेमी आहे, जे मिसळ खायला येतात, ते आम्हाला काय म्हणायचे की तुमची एक शाखा एखादी एम I D सीमध्ये पाहिजे. तर त्यांच्या आग्रहास्तव आम्ही एक आता एम I D सीमध्ये शाखा ओपन केली आहे. आम्हाला असा विश्वास आहे की सर्व जे एम I D सीतले असतील, इकडचे आजूबाजूच्या परिसरातले असतील, जे मनमाड रोडनी जाणाऱ्या गाड्या असतील, हे नक्कीच आम्हाला चांगला रिस्पॉन्स देतील. आमच्या मिसळीचं जे एकोणीसशे ब्याऐंशीपासून आमच्या आजोबांनी जो अ, मिसळ स्थापन केली, तेव्हापासून तीच चव आणि लोकां स्वच्छता आणि लोकांना जी सर्व्हिस आहे तीच आम्ही जपली आहे. आणि याच्या पुढं पण आम्ही असाच सर्व आमच्या अहिल्यानगरकरा जिल्ह्याचा जो महाराष्ट्रात आमची टॉप टेनमध्ये मिसळ आहे, हे सर्वांचा लोकांचा असाच विश्वास संपादन करून या पुढील काळात अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या शाखा अ, बऱ्याच म्हणजे आमची तशी तशी स्वप्न आहे की पूर्ण भारतभर आम्ही शाखेचं विस्तार करणार आहे. तर सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असला तर असेच पुढं शुभारंभ होत राहतील. सर्वांनी नगरकरांनी आज ओपनिंगला जो आमच्या इथे येऊन आम्हाला अ, शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि मी अ, या निमित्त सर्व नगरकर आपल्या अहिल्यानगरवासियांना आवाहन करतो की त्यांनी एम I D सीच्या शाखेला एकदा व्हिजिट करून चांगला रिस्पॉन्स द्यावा. काय आमच्याकडं म्हणजे आमची कशी चव आहे, काय सुधारणा करायची, नक्की आम्हाला अ, नगरकरांनी प्रतिक्रिया द्यावी ही विनंती करतो आणि सर्व कार्यक्रमाला आले त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.